रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. आपल्या वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवरनं जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींचे तांत्रिक उपाय, तसेच घरगुती काही तोडगे, काही नुकसे आपल्याला ह्या चॅनलच्या माध्यमाद्वारे देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आम्ही एका जंगलामध्ये आलेलो असताना बघा इथे एक झाड भेटलेलं आहे. तर ह्या झाडाची तुम्हाला अगोदर सविस्तर माहिती सांगून देतो. हे झाडाला काय म्हणतात? भूतकेसी. बघा ह्या झाडाचं नाव आहे भूतकेसी किंवा भुत्याकळस नावाची ही एक वनस्पती आहे. तर हिचा काय उपयोग होतो? तर बघा पूर्वीच्या काळी हिचा उपयोग केला जायचा. बघा काही लोकांची जनावर दूध देत नाही, दूध उडतंय, दूध बंद करतात. काही जे तांत्रिक लोक आहेत किंवा काही लोकांची नजरदोष लागते आपल्या जनावरांसाठी. तर बघा ही जी भुत्याकळस नावाची वनस्पती आहे, बघा हिला नाव आहे भुत्याकळस, भूतकेसी. आमच्या भागामध्ये हिला भुसकुट म्हणतात, आपल्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर बघा मी आता या झाडाच्या खाली उभा आहे आणि तुम्हाला याची माहिती सांगतो. पूर्वीच्या काळी कोणी दूध चोरायचं, याची जर रई केली तर दूध कोणी चोरत नाही, किंवा याची जर खुटी केली आणि जनावराला जर याचा खुट्टा बांधला तर जनावराला कधीच पिशाच बाधा होत नाही, जनावराला कधी कोणी दुधापासून उडवत नाही आणि जनावराची तब्येत एकदम व्यवस्थित राहते. तर बघा जनावराचा खुट्टा करू शकता किंवा गाय म्हैस जर तबेला असेल, जे गोठा असेल तर गोठ्यासाठी काय करायचे, याच्या खुट्ट्या करायच्या आहे ती. याच्यासोबत पांढरीचं झाड तुम्हाला आपल्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ भेटून जाईल. तर पांढरीची काठी, तर पांढरीच्या काठीची एक खुटी आणि भूतकेसी भुत्या कळसाची एक खुटी, अशा दोन खुट्या चार कोपऱ्यामध्ये जर ठोकल्या, चार कोपऱ्यामध्ये ठोकल्याच्या नंतर चार कोपऱ्यामध्ये ठोकल्यानंतर तुमच्या घराचं तुमच्या गोठ्याचं पूर्ण बंधन होऊन जाईल. तर असं गोठ्याचं बंधन झाल्याच्या नंतर तुमच्या गोठ्याला कोणी धक्का लावणार नाही, तुमची जनावर एकदम शाबूत राहतील. गोठ्यासाठी एकदम उपयोग आहे. याची रई करू शकता. याची रई केल्यानंतर याची रई केल्यानंतर तुमचं दूध कोणी चोरणार नाही. तर अशी ही भूत्या कळस भूतकेशी वनस्पती आहे, ज्याला भूत बाधा पिशाच बाधा झाली तर याची एक मुळी, याची मुळी पाहिजे. याची मुळी काढून ताबीजमध्ये धारण केल्यानंतर त्या माणसाला कधी भूत बाधा लागत नाही, भूत पिशाच लागत नाही. ही वनस्पती जवळ ठेवल्याने भूत बाधा लागत नाही. ज्याप्रमाणे पांढरीचा रिझल्ट आहे, पांढरी वनस्पतीचा रिझल्ट आहे, त्याप्रमाणे भूतकेशी भूत्या कळसाचा सुद्धा रिझल्ट आहे. तर हे झाड तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, भूतकेशी भूत्या कळस. याची मुळी तुम्ही करगुट्याला किंवा कमरेला बांधू शकता. करगुट्याला कमरेला बांधल्यानंतर तुम्हाला एखादी सिद्धी सुद्धा प्राप्त होऊ शकते. असं हे झाड आहे. हे तांत्रिक क्रियामध्ये तांत्रिक लोक याचा खूप मोठ्या प्रमाणावर याचा उपयोग करतात. तर बघा अशा प्रकारे हे भूतकेशी भूत्या कळस भुसकुट नावाने ओळखलं जातं. यांनी तुम्हाला तुमच्या घराचं बंधन करता येते, गोठ्याचं बंधन करता येईल, घराचं बंधन करता येईल. जनावरांसाठी माणसासाठी एकदम जबरदस्त वनस्पती आहे. बघा ही वनस्पती ओळखा आणि याचं काय करायचंय, विधिवत काढायचे आहे. रवी पुष्य नक्षत्राच्या अगोदर याला आमंत्रण द्यायचं आहे, आमंत्रण देऊन जायचं आहे.
आमंत्रण देताना तिथे एक नारळ फोडायचा आहे, हळदी कुंकू तांदूळ किंवा ज्वारी पिवळी करून तिथं टाकायचे आहे. आमंत्रण द्यायचं आहे, झाडाला सांगायचं आहे आम्ही तुम्हाला आमच्या घरातील सुखशांती किंवा पिशाच बाधा हटवण्यासाठी घेऊन जात आहे, तरी आम्हाला सहकार्य करावं, आमच्यावर कृपा करावी असं सांगून आणि तुम्ही जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी धुतलेले कपडे घालून यायचं आहे आणि इथं येऊन नमस्कार करून या झाडाची जी वस्तू पाहिजे ती काढून न्यायची आहे आणि यूज करायची आहे. असा उपाय केल्यानंतर विधिवत प्रार्थना करून झाडाला वस्तू नेल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के ह्या झाडाचा रिझल्ट येईल, भुत्या कळसाचा रिझल्ट येईल. तर ते हे अनेक आजारांवर चालतंय. हे जनावराची नजरदोष असेल, भूतबाधा असेल, पिशाच बाधा असेल, हडळ खवी जीन याच्यावर चालतंय. तुम्हाला घरावर कोणी काही काळी जादू केले तर घराचं तुम्हाला बंधन करता येतंय. याच्यामध्ये पांढरी वापरा आणि हे दोन वनस्पती वापरल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. तर मी व्हिडिओ याच्यासाठीच बनवला की भूतकेशी नावाची एक वनस्पती आहे आणि ही सुद्धा पांढरीसारखी रामेटासारखी तांत्रिक कार्यामध्ये वापरली जाते. तर ही भूतकेशी भुत्याकळस अशा प्रकारची वनस्पती आहे. अशाच वनस्पतींच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला दुसरी माहिती घेऊन येईल, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.